हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट मुळेच मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं याची गॅरंटी आहे का?
अनेक संदर्भापैकी ते एक दोन संदर्भ आहेत. नुसतं काय एक गॅझेट घेतलं म्हणजे परिपूर्ण संदर्भ होत नाही. जस्टिस गायकवाड आयोगाने याबद्दल परिपूर्ण काम केलेलं आहे. 2000 वर्षाचा मराठ्यांचा सगळा इतिहास जस्टिस गायकवाड आयोगाने अभ्यासलेला आहे आणि मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या कसा मागास आहे हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आणि त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणासाठी सर्वात महत्वाचे दोन निकष आहेत, सामाजिक मागासलेपण आणि शैक्षणिक मागासलेपण. हे दोन्ही मागासलेपण मराठा समाज परिपूर्ण करतोय निकष, त्यामुळे मराठा समाजाचं आरक्षण हा त्यांचा संविधानिक हक्क आहे.
नक्कीच संविधानिक हक्क आहे आरक्षण मागणं, परंतु तुम्हाला काय वाटतं की हे गॅझेट आहे, या गॅझेटमध्ये नेमकं असं काय आहे की ह्या गॅझेटमुळेच कुठेतरी आरक्षणाची सुरुवात होईल?
नाही, ह्या गॅझेटियरमध्ये अनेक संदर्भ आहेत, जेणेकरून आयोगाने सुद्धा गॅझेटियरचा पूर्वी आधार घेतलेला होता. मराठा आणि कुणबी एकच आहेत असं. इकडे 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 काय तर त्याच्यामध्ये जे संदर्भ आहेत ते संदर्भ आम्ही सगळ्यांनी सांगितलेला आहे. शासनाच्या हातात काय गोष्टी आहेत याचीही चर्चा झालेली आहे आणि आता काय करता येईल ह्याचे झाले. मनोज दादांनीही काही प्रश्न आम्हाला लोकांना म्हणजे एक टास्क दिलाय की बाबा आता आपण ह्याच्या पुढे काय केलं पाहिजे, त्याच्या आम्ही सगळेजण हे जे बसलेले लोक आहेत हे आम्ही सगळेजण चर्चा करू. मनोज दादांनी ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्याच्यावर कसा काय मार्ग काढता येईल ते आम्ही काढू आणि त्यानंतर पुढचा टप्पा मनोज दादा सांगतील काय.
मग आता नेमकं अडतंय कुठे? गॅझेटची सगळी माहिती दिलेली आहेत, परंतु अजूनही अभ्यास करणं बाकी आहे का पाटलांचा?
नाही नाही, पाटलाचा अभ्यास परिपूर्ण आहे. फक्त आता ते सरकारच्या खाच्यात कसं बसवायचं या संदर्भाने पाटलांना त्या बाबतीत कुणी सांगायची गरज नाही, त्यांना बऱ्याच गोष्टी माहिती आहेत ऑलरेडी. फक्त जे कायदेशीर प्रक्रिया आहे त्या कायदेशीर प्रक्रियांच्या संदर्भानं आम्ही थोडीशी त्यात चर्चा केलेली आहे.
गॅझेट म्हणजे सातारा गॅझेटियर हे जे आहे त्या गॅझेटियरमध्ये असं आहे की तुमच्या संपूर्ण ह्याची माहिती आहे ती म्हणजे हवामान, पीक, पाणी वगैरे किंवा लोकसंख्या, जनसंख्या, तुमची माती वगैरे, म्हणजे जो काही ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक जो काही डेटा आहे तो त्या गॅझेटियरमध्ये आहे.
नेमकं आता ही कागदपत्र काय आहेत, ह्यामध्ये आपण काय सांगू शकाल? म्हणजे
ह्याच्यामध्ये काल दादांनी मागणी केली की कुणबी मराठा एकच आहे, तर आपण गॅझेटियरमध्ये बघू शकाल की 1800
दाखवू इच्छिता.
हो,
ताईंनी सातारा गॅझेट आणलंय, त्या गॅझेटमध्ये नेमक्या काय नोंदी आहेत आणि नेमकं काय सांगण्यात आलं हे आपण जाणून.
आता ह्यामध्ये 1881 मध्ये तुमची कुणबी नोंद आहे, कुणबी नोंदींची संख्या आहे 5,83,569 आणि 1931 मध्ये ती संख्या झाली 5,789. म्हणजे थोडक्यात की 1800 मध्ये असणारी कुणब्यांची संख्या ही घटून मराठ्यांमध्ये झाली. मग त्याचा अर्थ असा की 1885 मध्ये जी संख्या होती ती हळूहळू 1900 मध्ये ती मराठ्यांमध्ये लुप्त झाली.
पण गॅजेट जसं सांगतंय त्याच आधारावर सरकारची समिती देखील काम करत आहे असं वाटतंय का?
हो, निश्चितच सरकारची समिती चांगली आहेतच. त्यांनी कुणबी नोंदींचा आदेश काढून ह्या नोंदींचा डेटा सगळा उपलब्ध करून दिला.
मग प्रमाणपत्र देण्यात का सुरुवात करत?
नाही समजलं.
जर कुणबी नोंदी ज्या आहेत त्या आढळून आलेल्या आहेत,
प्रमाणपत्र जर नोंद सापडत असेल तर आपण कास्ट सर्टिफिकेट काढून देतो.
पण ज्या पद्धतीने आता म्हणजे ह्या गॅझेटनुसार वाटतं मराठ्यांना आरक्षण मिळू शकेल?
गॅजेटचा डेटा म्हणजे जो आहे संख्यात्मक जो आहे तो संख्यात्मक कसा झाला त्याचे जे काही एव्हिडन्सेस आहेत ते मी दादांना सादर केलेले आणि समितीला देखील सादर केलेले आहेत. त्याचा अहवाल संपूर्ण समितीकडे आहे.
तरी काय वाटतं म्हणजे ह्या गॅझेटमुळे आणि ह्या गॅझेट संदर्भात अभ्यास करण्यासाठी म्हणजे खरंच या गॅझेटचा अभ्यास एवढा अवघड आहे का की समितीला म्हणजे आतापर्यंत दीड दीड वर्ष लागलेली आहेत, आता 1.5 वर्ष झाले म्हणजे ह्या संदर्भात नुसत्या चर्चाच सुरू आहे.
नाही, अभ्यास सोपा आहे. एकदा अहवाल समोर जर व्यवस्थित मांडला गेला ना तर नक्की सरकारलाही समजेल की काय आहे डेटामध्ये आणि तो तिढा जो आहे तो नक्की शांतपणाने सॉल्व्ह होईल.
आता आपल्याकडे सातारा गॅझेट आहे, हैदराबाद गॅझेट संदर्भात काय सांगा?
हैदराबाद गॅजेटमध्ये देखील अशाच नोंदी आहे, अशाच नोंदींचा डेटा आहे संख्यात्मक की 1881 मध्ये कुणब्यांची संख्या किती होती आणि 1901 पर्यंत ती घटत म्हणजे हळूहळू कमी कमी होत कशी घेतली त्याचा तो सेन्सस रिपोर्ट आहे. म्हणजे जो
नक्कीच, म्हणजे ह्याच गॅझेटमध्ये कुठेतरी कुणबी नोंदी आहेत हे संपूर्णतः स्पष्ट झालं.
संख्या टोटल म्हणजे प्रत्येक गावात गावगाड्यामध्ये जी जनगणना व्हायची मग त्या प्रत्येक गावगाड्यामध्ये कुणब्यांची संख्या किती, माळींची संख्या
संख्या
दादांना भूक लागलेली आहे, बॅरिकेडवर काम करू नका.
किती, सुतारांची संख्या किती, अशा नोंदींचा डेटा त्या गॅझेटमध्ये असायचा.
नक्कीच, आणि त्याचमुळे कुठेतरी सरकारला याचा अभ्यास करणं सोपं जाऊ शकतं आणि आरक्षणाचा मार्ग कुठेतरी यामुळे मोकळा.
तर होऊ शकतो.
धन्यवाद ताई आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत ताई होत्या. नक्की जर पाहिलं तर इतिहासाचा अभ्यास आणि इतिहासासंदर्भात म्हणजे या गॅझेट संदर्भात अधिक माहिती जी आहे ती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. सातारा गॅझेट आपण जर पाहिलं तर त्यांच्या हातामध्ये होतं आणि गॅझेटमध्ये किती नोंदी आढळल्यात ते त्यांनी संपूर्णतः आपल्याला सांगितलं. तर कुठेतरी हा गॅझेटचा अभ्यास आता मनोज जरांगे पाटलांकडे जातोय, त्यांच्याकडे सर्व कागदपत्र गोळा होत आहेत, त्यांच्याकडे नोंदी सगळ्या ज्या आहेत त्या घेतल्या जात आहेत आणि त्याचमुळे शिंदे समितीकडे म्हणजे सरकारची जी शिंदे समिती आहे ती ह्या आरक्षणावरती काम करत आहे. तर ती शिंदे समिती ह्या संपूर्ण गॅझेटचा संपूर्ण अभ्यास करून आणि ज्या काही आतापर्यंत कागदपत्र ज्या काही मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून शिंदे समितीला दिली जातील त्याचा अभ्यास करून कुठेतरी मराठा समाजाला आरक्षण देणार का हे पाहणं आता तितकंच महत्वाचं असणार आहे. तिसरा दिवस आहे, परंतु अजूनही शिंदे समितीचं कोणीच या ठिकाणी दाखल झालेलं नाहीये. काल शिंदे समिती येऊन गेली, चर्चा झाली, परंतु हवी तशी चर्चा ही जी आहे ती सोयीनुसार चर्चा जी आहे ती झालेली नाहीये. संपूर्णतः मागण्या पूर्ण करा अशी थेट जी आहे ती पाटलांची मागणी होती आणि जर ज्यांच्या ज्यांच्या जर नोंदी आढळून येत असतील तर त्यांना प्रमाणपत्र दाखले वाटण्याची ती सुरुवात करा अशी त्यांची मागणी होती. परंतु आज जर शिंदे समिती आली तर त्यांच्या माध्यमातून पाटलांना काय सांगितलं जातंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. परंतु आता आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात सर्व गॅझेटचे अभ्यासक आहेत, त्यांची गर्दी जी आहे ती स्टेजवरती होती. त्यांच्या माध्यमातून 1-1.5 तास जो आहे तो मनोज जरांगे पाटलांसोबत संवाद साधण्यात आला आणि त्यामध्ये नेमकं काय आढळून आलं, या संपूर्ण चर्चा काय होत्या हे आपण संपूर्ण जे गॅझेटचे अभ्यासक आहेत त्यांच्यासोबत जे ते संवाद साधून जाणून घेतलं आहे.